नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. खूप सुंदर तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. तर आजचा जो व्हिडिओ आहे अर्थातच रांगोळीचा व्हिडिओ आहे आणि अतिशय सोपी अशी डिझाईन तुमच्याबरोबर आज सुद्धा शेअर केलेली आहे. दुसरा म्हणजे खूप साऱ्या कमेंट्स होत्या, ताई स्वस्तिकचा छापा कुठून घेतला आणि स्वस्तिक जे तुम्ही हाताने काढता की नाही ते अतिशय सुंदर दिसतं म्हणून. तर मुद्दामून हा जे स्वस्तिक आहे हाताने काढलेला आहे आणि स्वस्तिकचा छापा जो आहे की नाही तो मला मम्माने मुंबईतून आणून दिलेला आहे. कारण मी म्हटलं होतं तुम्हाला मी स्वस्तिकचा तो छापा शोधते म्हणून आमच्या इथे, पण आमच्या इथे कुठेच मला मिळाला नाही. तर फायनली तो मुंबईतूनच आणावा लागला. तर त्याची लिंक मी देऊ शकत नाही कारण की तो ऑनलाईन पण असा सेम साचा अवेलेबल नाहीये. तर ऑनलाईन मला पण नाही मिळाला, तर मी तुम्हाला ती लिंक म्हणून दिली नाही. आणि कोणत्याही मंदिराच्या बाहेरून वगैरे मला वाटतं तुम्हाला तो अगदी सहज मिळून जाईल, तर तिथून तुम्ही घेऊ शकता. तर दुसरं म्हणजे अशी कमेंट होती की ताई तुमची मणी रांगोळी खराब करत नाही का? तर आता तुम्ही पाहिलं कशी धावत गेली इथून ती. कधी कधी काय होतं माहितीये का, संपूर्ण रांगोळी माझी काढून कंप्लीट झालेली असते आणि तिथून ती धावत जाते की नाही ती शेपटीने सगळी रांगोळी पुसून जाते. तर मग एक तर मला रांगोळी काढायला वेळ लागतो आणि त्याच्यात कंप्लीट झाल्यानंतर जर हिने रांगोळी पुसली तर अतिशय वाईट वाटतं. पण पर्याय नसतो, तिला सांगून काही समजणार नाही. त्याच्यामुळे ती रांगोळी मी पुसते आणि सोपीशी कोणती तरी डिझाईन काढून ठेवते. असं बऱ्याचदा झालेलं आहे. बोलता बोलता आपली रांगोळी कंप्लीट झालेली आहे. आजची रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.